वंदे मातरम. निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे लोक जिथं जिथं म्हणून भ्रष्टाचार चालतो तिथल्या तिथल्या भ्रष्टाचाराचा जसा जसा घाणवास यायला लागतो, लोक त्याचा शोध घ्यायला लागतात, लोक कागदपत्र जमा करतात आणि काही प्रकारचे प्रश्न म्हणतात. निर्भय महाराष्ट्र पार्टीने निर्भयपणे हे उपस्थित करावे. आणि आमचं म्हणणंच आहे की या व्यवस्थेला, या भ्रष्ट व्यवस्थेला प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा. तुम्ही म्हणायचं आहे निर्भय बना, निर्भय बना. प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
निर्भय बना, निर्भय बना.
निर्भय बना, निर्भय बना. प्रश्न विचारा, प्रश्न विचारा. तर माझ्याकडे आहे ना आता मृदा व जलसंधारण विभागाचं जोडपत्र आलेलं आहे. तर त्या जोडपत्रामध्ये गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबत जिल्हा नाशिकमधलं प्रकरण आलेलं आहे. माझं त्याचा गोषवारा आलेला आहे माझ्याकडं आणि त्या गोषवाऱ्याप्रमाणे आणि ते 7 ऑक्टोबर 2024ला तयार झालेलं डॉक्युमेंट आहे. मला या 5 ते 6 संस्थांना, स्वयंसेवी संस्थांना प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या माध्यमातनं गाळयुक्त शिवाराकरता 2,40,58,820 रुपये खर्च झालेला आहे. तर आम्हाला त्याचा पारदर्शक असा हिशोब पाहिजे आणि तुम्ही हिशोब नाही ना देऊ शकले तर तेरी भी चूप मेरी भी चूप या न्यायानं तुम्ही सगळ्यांनी तो गाळ गाचा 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 गिळलेला आहे. जे गांडुळाच्या सुद्धा पोटावर पाय आणणाऱ्या अवलादी तुम्ही, असं ते जाहीर होईल जर तुम्ही ते गाळ खाल्ला असेल तर. ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळ खेडले झुंगे यांचा विषय आहे हा. विशेष म्हणजे याच्यामध्ये जी नावं आहेत ना संस्थांची ती खूप छान छान आहेत. ज्ञानगंगा, सीता एज्युकेशन, गुरुदत्त युवक, पांडुरंग कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण डावरे, संगिनी महिला संजीवनी फाउंडेशन. अरे नावाला तर जागा. सीता एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे 48,50,002 रुपये 8 पैसे याचा आम्हाला हिशोब हवा आहे.
कुठली ती, कुठली?
हां, ती आहे खेडले झुंगेची. गुरुदत्त युवक क्रीडा शिक्षण शेती व सांस्कृतिक मंडळ यांच्या गावाचं नाव नाही दिलेलं, 67,33,342 रुपये 88 पैसे. चौथी संस्था आहे कैलासवासी पांडुरंग लक्ष्मण डावरे बहुउद्देशीय सामाजिक संस्था, त्यांचा हिशोब पाहिजे आम्हाला 26,38,762 रुपये 99 पैसे. संगिनी महिला जागृती मंडळ यांचा आम्हाला हिशोब हवा आहे 24,92,097 रुपये 75 पैसे. आणि संजीवनी फाउंडेशन यांचा आम्हाला पाहिजे 25,70,007 रुपये आणि 51 पैसे. खरंच यांनी हे जे मूळ उद्दिष्ट आहे गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत या निधीचा जो अपेक्षित जसा परिणाम मिळावा म्हणून खर्च करायचा आहे तसा परिणाम मिळाला आहे का? त्यांनी आपल्या सत्सद्विवेकबुद्धीला स्मरून याचे आम्हाला उत्तरं द्यावे आणि जर ते उत्तरं देऊ नाही शकले तर लक्षात घ्या की तुम्ही या काळ्या आईची सुद्धा प्रतारणा केली. तुम्ही काळ्या आईशी सुद्धा कृतज्ञ झालात, तुम्ही पाण्याशी सुद्धा कृतज्ञ झालात, तुम्ही या जगाच्या पोशिंद्याच्या बाबतीत सुद्धा कृतज्ञ झालात आणि सर्वत्रच तुम्हाला फक्त गाळ पण खायला हवा आहे. गाळ पण, डोंगर सोडू नका, दगडं सोडू नका, मुरुम सोडू नका, माती सोडू नका ना आता शेवटी धरणातला गाळ सुद्धा सोडू नका. अरे रे रे रे.
टोटल किती रक्कम झाली ती?
आणि टोटल रक्कम झाली आहे ही 2,40,58,820 रुपये.
आणि अधिकारी पण आहे सर, तो काढून देणार, खाली नाव आहे त्याचं.
आणि हे सगळं तपशील जो आम्हाला मिळालेला आहे हे
सगळ्यात लास्टला नाव आहे त्यांचं.
ह्याचा गोषवारा जो दिलाय ना आम्हाला, तर त्यांनी प्रकाश निळकंठराव पाटील यांनी आम्हाला, प्रनी पाटील यांनी आम्हाला तो सगळा गोषवारा दिला आहे. प्रनी पाटलांनी याच्यामध्ये जबाबदारी घ्यावी आणि हा हिशोब आम्हाला कसा मिळू शकेल, सुटसुटीत करा बरं का. हे सगळं तुमचं कार्यक्रम आहे ना, जिलबीसारखं एकदम सरळ सोट असतं, जिलबीसारखं सरळ सोट. गुंतागुंतीची व्यवस्था या देशाला सरळ सरळ संपूर्णपणे मुळासकट संपवण्याकडे घेऊन चाललेली आहे आणि त्याला सरळ करणं हे आमचं काम आहे. Nirbhay Maharashtra party वारंवार असे प्रश्न उपस्थित करत राहील. प्रश्न विचारा, प्रश्न विचारा, निर्भय बना, निर्भय बना. प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
निर्भय बना, निर्भय बना.